महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी देवीचा गाभारा राम भरोसे आहे का असा सवाल उपस्थित होतोय. तुळजाभवानीच्या गाभाऱ्यातल्या शिळांना चक्क जॅकचा आधार आहे. तुळजाभवानीच्या गाभाऱ्यातल्या शिळांना तडा गेल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. तडे गेलेल्या शिळांना काचा चिकटवलेल्या आहेत, तर जॅक लावलेला एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ Pudhari न्यूजवर पाहायला मिळणार आहे. पुढारी न्यूजच्या हाती हा व्हिडिओ लागलेला आहे. तुळजाभवानीच्या गाभाऱ्यातल्या शिळांना तडा गेलेला आहे. जॅक लावलेला एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ सुद्धा पुढारी न्यूजच्या हाती आलेला आहे. तर तुळजाभवानीचं मंदिर हे राम भरोसे आहे का असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी मातेचं गाभारा, मंदिरातील हा गाभारा राम भरोसे आहे का असा सवाल उपस्थित होतोय. तुळजाभवानीच्या गाभाऱ्यातल्या शिळांना चक्क जॅक लावलेला आहे आणि जॅकचा आधार घेण्यात आला.
नवरात्राच्या अगोदर देवी जेव्हा निद्रावस्थेत जाते त्यावेळेस गाभाऱ्यातील मार्बल काढून, मार्बल काढल्यानंतर गाभाऱ्यातील चारी बाजूच्या शिळांना चिरा गेलेलं निदर्शनात आलं. ते चिरा पाहून आम्हाला अक्षरशः आमचं मन हेलावलं. त्या अनुषंगाने आम्ही लगेच 8 तारखेला जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं की तत्काळ ह्या गोष्टीचं तुम्ही गांभीर्याने लक्ष द्या आणि ह्या संदर्भात लवकरात लवकर उपाययोजना करा व गाभारा मोठा करा, अशी आम्ही मागणी केली. आज सध्याचा गाभारा जो आहे तो फक्त जॅकवर आहे. चारी बाजूला 4 जॅक लावलेले आहेत. म्हणजे देवीचा गाभारा हा फक्त राम भरोसे आहे, फक्त जॅकवर आहे.